अहमदनगरमधील मुकुंदनगर प्रभागामध्ये इरिगेशन स्टोअर गोडाऊनला आग. घटनास्थळी माजी नगरसेवक मुदस्सर व पत्रकार फारुख शेख व पत्रकार नासिर सय्यद हे पोहोचले आणि अग्निशमनला फोन लावून अग्निशामकची गाडी तात्काळ जाऊन आणली आणि आग आटोक्यात आणली. आग आटोक्यात आणली नसती तर खूप मोठा अनर्थ झाला असता.
कोण आहे इथं ड्युटीला? तिथं मुकुंदनगरला आग लागलेली.
गाडी गेली ना तिकडची मग गाडी तिकडे तिकडली गाडी गेली.
नाही पोहोचली अजून तिथं. इथची गाडी लवकर पाठवा. ती आग झाली ना तिथं
इरिगेशन ऑफिसला आग लागली.
नाही नाही नाही, पण तिथली गाडी गेली.
ते कन्फर्म करा लवकर, जरा कन्फर्म करा आणि गाडी पाठवा.
आलीच नाही अजून. हा, फोन करा.
नाही नाही नाही.
दुसरं कोण असेल ना तिथं संबंधित कर्मचारी?
ट्रॅफिकला अडकली काय हे मोकळं होतं.
इथून गुलमोहर रोडने मोकळं आहे.
साहेब म्हणले तिकडली गाडी पाठवली, फोन झाला.
अरे परंतु ते काय आहे, तिथं हे होऊन जायचं मोठं अनर्थ व्हायचा.
सगळे कपाटा वगैरे त्यांचे कागद बिगद तिकडे. आज सुट्टी आहे. यालाच लागली इरिगेशन ऑफिसला.
हॅलो,
हा.
हा हा, त्याला काय जाईल, थोडंसं डिझेल जाईल. तिथं गाडी असली आज तिथून परत या.
नाही नाही, डिझेलचा विषय नाहीये.
मग कोण आहे तुमच्या त्यांना मिसाळचा नंबर द्या, मी बोलतो त्यांच्याबरोबर.
956100.
956100.
4647.
आता गाडी कुठे?
गिरलंय गावडी.
मी अग्निशमन वाहन चालक शुभम गावडे, अहिल्यानगर महानगरपालिकेतर्फे आम्ही इथं आलेलो आहोत. सदर ठिकाणचा एक फोन आला होता की जुन्या इरिगेशनच्या जुनी बिल्डिंग आहे, तिथे थोडी आग लागली असं समजलं. असं समजताच आमचं गाडी व आमचा स्टाफ सदर ठिकाणी हजर झालो आहोत. तरी आग ही आतमध्ये जो रॉ मटेरियल आहे त्याला लागलेली होती आणि गाडीला समजा उशीर झाला असता तर खूप मोठी अनर्थ झाला असता. योग्य वेळेत गाडी पोहोचल्यामुळे अनर्थ टळलेला आहे. तरी स्टॉप. तरी नागरिकांना आव्हान आहे की अशा जुन्या बिल्डिंग्स वगैरे इमारती आहेत, अशा ठिकाणी आग लागण्याच्या घटना भरपूर ठिकाणी घडत असतात. तरी अशा ठिकाणी ज्या वाहन आहेत, चारचाकी असो, टू व्हीलर्स असो, या पार्क करू नये, कारण की अशा वाहनांना जर आग लागली तर हा ब्लास्ट होण्याचा खूप मोठा संभव असतो. तरी कृपा करून अशा ठिकाणी वाहने पार्क करू नयेत ही अशी नम्र विनंती आहे. धन्यवाद.
आले.
गाव.
काय नाही, पोरी करतो.